गुडघेदुखी हा खूप त्रासदायक दुखणं असतं. त्याचबरोबर कंबरदुखी, पाठदुखी, त्याचबरोबर अंगातलं रक्त कमी होणे, हे खूप सारे असं काही आपल्या आयुष्यात येतात की जे की आपल्याला नकोसे असतात आणि खूप त्रासदायकही असतात. आता ह्यावरती तुम्ही वर वर उपाय केला तर ते तात्पुरतपणे गुडघेदुखी कमी होते किंवा पाठ मानदुखी कमी होते. पण हे मुळापासून जर उपसून दुखणं हे काढायचं असेल डॉक्टरकडे न जाता, तर मी तुम्हाला जे काही पदार्थ दाखवणार आहे कमी खर्चातले आहेत, ह्याचे सेवन केल्यानंतर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. 100% मी गॅरंटी देते. आणि काही महागडेसुद्धा पदार्थ नाहीत, अगदी जे किचनमध्ये वस्तू आहेत त्यापासूनच आपण हे पदार्थ तयार करणार आहोत. खूपच सिंपल आहे. चला तर मग लगेचच हे पदार्थ काय आहेत खास हे लगेचच पाहू, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा ह्या ठिकाणी मी तीळ घेतलेला आहे, एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि ते थोडंसं भाजून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला त्याची जाडसर पूडसुद्धा करून घेतलेले आहे आणि काही ड्रायफ्रूटचे असं भरडसुद्धा करून घ्यायचे आहेत. आता हे तीळच पूड आणि हे ड्रायफ्रूट पूड मिक्स करून घेऊयात. आता हे फार ताकदवान आहे, तिळामध्ये भरपूर कॅल्शियम आहे आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडले तर टाकू शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याचे सुद्धा जर कूट टाकलं तर 1-2 चमचा तरी चालतं. आता तुम्ही साजूक तूप गरम करायला ठेवायचं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये घालायचं आहे गूळ. आता गूळसुद्धा खूप शरीरासाठी महत्त्व असतं, म्हणजे गुळाने रक्त वाढण्यास मदत होते. साखरेपेक्षा केव्हाही गूळ वापरावं कुठल्याही पदार्थामध्ये. आरोग्याचा जर विचार करायचा असेल, चांगलं आरोग्य जर तुम्हाला हवं असेल तर गुळाचा जरूर वापर करा. शक्यतो साखर हे टाळणं गरजेचंच आहे. तर आता हे गूळ फक्त वितळून घ्यायचं आहे, त्यामध्ये फक्त 1-2 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. हे गूळ वितळून एक उकळी येऊ द्यायचं आहे. मी तुम्हाला गॅरंटी देणार आहे की तुम्ही हे जे काही मी पदार्थ दाखवणार आहे, तुम्ही फक्त एक महिनाभर ह्याचा अनुभव घेऊन बघा, तुमच्यात किती फरक पडणार आहे. खरं तर तुमचे जे गुडघ्यावरले औषधं असतील, जे अंगदुखीवरती औषधं असतील ते बंद होणार आहेत. कारण बघा हे गुडघेदुखी म्हणजे अंगातले आपले जे हाडे असतात ते ठिसूळ होतात. तर हाडे मजबूत करण्यासाठी मी तुम्हाला पदार्थ दाखवणार आहे. हाडे जर मजबूत राहिले तर तुमचे मरेपर्यंत गुडघे काय कुठलंही अंग दुखणार नाही. आणि दुसरं म्हणजे गुडघ्याबरोबरच म्हणजे गुडघेदुखीच काय, तर दुसरं म्हणजे अंगातलं रक्त कमी होणे हे सुद्धा खूपच मोठं बायांमधलं एक इश्यू आहे की ते रक्त कमी होत जातं आणि त्यामुळे सुद्धा आजारी पडू शकतात. आणि रक्त योग्य ते असेल किंवा अंगातली इम्युनिटी योग्य ते असेल तर बघा तुम्ही आजारी कधीही पडणार नाहीत आणि तुम्हाला गोळ्या घ्यायची किंवा कुठलेही औषधं घ्यायची, डॉक्टरची पायरी चढायची आणि हजारो लाखो रुपये खर्च करायची काहीच गरज नाही. फक्त छोटीशी एकच काळजी घ्यायचं आहे की बघा अशा प्रकारे तुम्ही पदार्थ सेवन केल्यास तुमचं कुठलंही दुखणं तुमच्या मागे लागणार नाही. तर बघू शकता ह्या ठिकाणी जे काही आपलं ड्रायफ्रूट आणि तिळाचं जे भरड होतं ते आपण गुळाच्या मिश्रणामध्ये फक्त मिक्स करून खाली वर करून 1 मिनिटासाठी परतून घेतलं होतं. कुठल्याही प्रकारचं जास्त शिजवत वगैरे बसायची काही गरज नाही. आणि त्यानंतर वरणंसुद्धा ड्रायफ्रूट आणि वरणं अख्खे तीळ घातले होते. आता हे जे मस्त असं वड्या पाडून घ्यायच्यात, हे वड्या बघा सॉफ्ट होतात, असं नाही की कडक होतात. आणि कुणा एखाद्याला जर दात नसेल किंवा दाताची कमजोरी असेल, जे वय झालेले आहेत त्यांनासुद्धा हे मऊ वडी होते, काही हाड वगैरे नाही. तर या माझ्याच पद्धतीने करून बघा, सॉफ्ट वडी होणार आहे. तर दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमच्याकडे वेळ नाही वडी बनवण्यास किंवा तुम्हाला वडी बनवायचं नाही तिळाचे, तर सिंपल बघा असं तीळ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे 2-3 टाईम 2-3 चमचे खात राहायचं आहे. फक्त 1 महिना खाऊन बघा, तुमचे जे काही अंगातले हाडं आहेत ते दुखत आहेत ना, ते लगेचच कमी होताना तुम्हाला लक्षात येईल, अनुभव येईल. तर चला तर मग हे दुसरं तिसरं पदार्थ काय आहे हे पाहू. आता हे आहे अळीव. अळीवला तुम्ही ओळखतच असाल, जे की तुळशीच्या बियासारखे असतात, ते फुगतात पाण्यामध्ये. तर हे बाजारामध्ये सहज उपलब्ध होतं, अगदी 20-30 रुपयात छटाकभर येतं, भरपूर येतं. आता हे सुद्धा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ह्या अळीवबद्दल तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च करून माहिती काढू शकता किंवा यूट्यूबवर सुद्धा माहिती घेऊ शकता. ह्यामध्ये किती छान घटक आहेत. हे अळीव बघा, पूर्वीच्या बायका बाळातपणी बाईला हे आवर्जून द्यायचे, कारण बाळातपणामध्ये एवढी आपली ताकद गेलेली असायची, ते ताकद भरून काढण्यासाठी हे अळीव मदत करायचं. म्हणजे बघा, ह्या अळीवनी कंबरदुखी थांबते, अंगातले रक्त वाढते. ह्या अळीवचे अनेक फायदे आहेत, सांधे दुखणे कमी होतं. तर हे अळीवसुद्धा तुम्ही आहारामध्ये जरूर वापरा. हे अळीवचं सेवन बघा कसं करायचं आहे. एका माणसाने 1 चमचाभर घ्यायचा आहे, 1 वाटी पाणी, 1-2 वाट्या पाणी घ्यायचं आहे, जेवढं लिक्विड हवं आहे तेवढं तुम्हाला. आणि एका माणसाने 1 चमचा आणि 2 वाट्या पाणी आणि त्यामध्ये 1-2 चमचे गूळ घालायचा आहे. हे शिजायला काही वेळ लागत नाही, अगदी 1-2 उकळीमध्ये शिजून जातं. आता हे 1 वाटीभर किंवा 1 ग्लासभर झोपायच्या आधी रात्री तुम्ही हे पिऊन झोपू शकता किंवा सकाळी अनौशापोटी हे पिऊ शकता. अळीव चावून चावून प्यायचं आहे, सॉफ्ट असतं. तर अशा प्रकारे तुम्ही पदार्थाचं सेवन केल्यास तुमचे जे मुळापासनं दुखणं निघून जाणार आहे. वरवरनं तुम्ही जर उपाय केलात, अंग दुखतंय, गुडघं दुखतंय, हे वरनंच हे पॅक लाव ते पॅक लाव, तर तुम्हाला तात्पुरतं कमी होईल, पण अजून तसंच दुखणं आहे तसं दुखत राहणार आहे थोड्या वेळाने. तर मुळापासून जर उपसून काढायचं असेल तर हे सिंपल पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे, काही खर्चिक नाहीत, अगदी सिंपल आहेत.
जे काय मी हे दोन पदार्थ दाखवलेले आहे हे महिनाभरच तुम्ही घेऊन अनुभव बघा, तुमचे जे गुडघेदुखी आहे त्यामध्ये फरक जाणवणार आहे. मानदुखी आहे, कंबरदुखी आहे, रक्ताची कमतरता आहे, हे सगळं काय भरून निघणार आहे, आराम मिळणार आहे 100%. सगळ्यांना एक विनंती करू शकते की हे ते उपाय केलत पण हे नक्की शेवटचं म्हणून उपाय करा, ह्यानंतर तुम्ही दुसरे कुठले उपायच करणार नाहीत, गॅरंटी देऊन सांगते.